नया akola येथील श्रद्धाभूमीवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि स्मारक इथं गत दोन वर्षापासून आयोजित अभिवादन सभेप्रमाणे याही वर्षी अभिवादन यात्रा आणि सभेचं आयोजन करण्यात आलं. यावर्षीच्या अभिवादन समारोहाला कर्नाटकचे सर्वात युवा आमदार प्रदीप ईश्वर हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. यावर्षीच्या अभिवादन समारोहाला कर्नाटकचे सर्वात युवा आमदार प्रदीप ईश्वर हे मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते. महापरिनिर्वाण दिनानिमित्त ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांच्या नेतृत्वात जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला वंदन करून नया अकोलाकडे अभिवादन यात्रा मार्गस्थ करण्यात आली. या अभिवादन यात्रेला जिल्हा काँग्रेस कमिटी ग्रामीण शहर, महिला आघाडी, युवक काँग्रेस, अनुसूचित जाती विभाग, ओबीसी विभाग, अल्पसंख्याक विभाग, सेवादल आणि सर्व विभागांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते.
शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि. प्रदीप भाऊ, हळूहळू प्रमोद भाऊ.
धम्मं शरणं गच्छामि.
हॅलो, डॉक्टर बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.